आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.
लग्न म्हणजे पवित्र बंधन, दोन अतूट नात्यांचे मिलन म्हणजे लग्न. हिंदू धर्मातील पवित्र संस्कार म्हणजे लग्न. अशा या पवित्र बंधनात चिरंजीव करण व चिरंजीविका वैष्णवी बांधले गेले आहेत. तुर्भेगाव, नवी मुंबई येथील प्रसिद्ध उद्योगपती तथा सामाजिक कार्यकर्ते प्रमोद दगडू भोईर यांचे सुपुत्र करण उर्फ चंदन भोईर यांचा शुभविवाह उरण तालुक्यातील वैश्वी येथील उद्योगपती व सामाजिक कार्यकर्ते राजू बळीराम मुंबईकर यांची ज्येष्ठ कन्या वैष्णवी उर्फ छकुली हिच्यासोबत गुरुवार दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास मुक्काम कंठवली तीर्थधाम, तालुका उरण, जिल्हा raygad येथे मोठ्या उत्साहात मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी तसेच पर्यावरणप्रेमी, प्राणीप्रेमी संघटना, संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी वधूवरांना शुभाशीर्वाद देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सदर शुभविवाह सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. Bureau report, Uran, Panvel Varta news.